ओके. आपले महायुतीचे आमदार आहेत, सगळ्यांचे लाडके माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारासाठी आत्ता सध्या जमा झालो आहेत. तर माननीय लोंढे साहेबांचे आपण एवढा जनसमुदाय पाहतोय की त्यांच्याही मागे किती लोकांचं प्रेम आहे ते कळून येतंय. तर त्यांचेच आत्ता विकास कसा असतो, एका माणसाचा नसतो, एका माणसामुळे होत नसतो, सगळ्यांची साथ हवी असते. तसंच संग्राम भैयांचं जे आपलं विजन आहे विकासाचं, तर ते विजन पूर्ण करण्यासाठी आपल्या इथल्या नगरसेवकांचा जसा सहभाग महत्त्वाचा असतो, तसंच इथल्या लोकल जनतेचाही तेवढाच मोठा सहभाग असतो. जसं एक चांगल्या जनतेला चांगल्या नेत्याची जरूरत असती, तसंच एका नेत्याला सुद्धा चांगल्या जनतेची साथ हवी असती. तर तीच साथ आपण मतदानाच्या रूपात दाखवून देऊयात. सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान करून भैयांना जास्तीत जास्त मताधिक्यांनी निवडून येण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नशील राहिलं पाहिजे आणि सगळ्यांनी आवर्जून मतदान करा. आणि नक्कीच आपले भैया एक त्यांच्यामध्ये जे विजन आहे की पुढच्या 15 वर्षात नगरला एक मेट्रो सिटी बनवायचं आहे त्यांना, त्यासोबतच सगळ्यांचाच विकास होणार आहे. तर त्या विजनसाठी आपण सगळ्यांनी भैयांना एक साथ दिली पाहिजे. तर सगळ्यांनी सहकार्य करावे. धन्यवाद.
विकासाच्या कामांना आघाडीवर आणण्यासाठी आणि नगर जिल्ह्याचा विकास घडवून आणण्यासाठी संग्राम भैया यांना सर्व बहुमतांनी विजयी करण्याचा आम्ही निश्चय केलेला आहे. पैलवान संभाजी लोंढे आणि त्यांचे बंधू सुभाष जी लोंढे यांनी संग्राम भैयावर विश्वास टाकला आहे आणि आम्ही वार्डातील सर्व बंधू भगिनींनी लोंढे परिवारासोबत डोळे मिटून बहुमत करायचा निश्चय केलेला आहे. विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा पुन्हा.
आज प्रभाग क्रमांक 13 इथून आपले नगरचे विद्यमान युवा नेतृत्व असलेले संग्राम भैया यांची प्रचार फेरी निघती. ही प्रचार फेरीचं एक वैशिष्ट्य आहे. या प्रचार फेरीमध्ये अतिशय सगळ्या महिलांनी अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे आणि याच्यावरूनच आज ही प्रचाराची फेरी नसून ही संग्राम भैयांच्या विजयाची फेरी आहे. महिलांचा जेव्हा जिथे प्रतिसाद एवढा जास्त होतो तिथं त्याचा विजय हा निश्चित असतो. आणि हे प्राधान्य कसं आज महिलांना लाडकी बहीण योजना, आज जो गरिबांच्या घरात कधी गरिबांची परिस्थिती आज या महागाई याच्या दृष्टिकोनातनं पण तरी पण त्यांनी आज लाडकी बहीण योजना करून प्रत्येकाच्या घरी आज दिवा पेटवला. पण ती पटी गोरगरिबांनी ही दिवाळी आनंदमय साजरी केली. प्रत्येकाच्या खात्यात पैसे जमा केले, त्यामुळे गरिबांना तो फार आनंद झाला. आणि त्यातले त्यात लाडक्या बहीण योजनेतनं महिलांनी इतका प्रतिसाद चांगला दिला आहे आणि त्यातनं ती मी सांगते आज समोरच्याची पायाखालची जमीन सरकली आहे. एवढा नगरमध्ये इतके अतिशय चांगला प्रतिसाद संग्राम भैयांना आहे. हा प्रतिसाद केव्हा मिळतो? जेव्हा विकास होतो, विकासाला प्राधान्य ही जनता देते. आणि लोक जे आज विरोधक जे बोलतायत दडपशाही आहे, दडपशाही करतात, दादागिरी करतात, हा यांचं हे गुंडगिरी आहे, यांच्याकडे दुसरे मुद्दे नसून हाच विषय आहे त्यांच्याकडे बोलायला, म्हणून ते दुसरा विषय हा मुद्दा नाहीच आहे त्यांच्याकडे. म्हणून त्यांच्याबरोबर हे संग्राम भैयावर काहीतरी एक ठपका लावायचा या दृष्टिकोनातनं ते कायमच त्यांच्यावर म्हणतात ते गुंडगिरी करतात, ताबेमारी करतात. मी तर म्हणते यांनी कोणाचे यांचे ताबेमारी केलेली नाही, म्हणून त्यांनी ह्या बोलायचा उद्देशच येत नाही ना. पण त्यांना आज भीती निर्माण झाली आहे, समोरच्याचे न जाणून डिपॉझिट जप्त नाही व्हावा, हा हीच मला डिपॉझिट जप्त होईल अशी परिस्थिती आज नगर शहरामध्ये निर्माण झाली नाही. आणि आपल्या नगर शहराला अतिशय हे युवा नेतृत्व, अतिशय सुस्वभावी, सुसंस्कृती असं नेतृत्व मिळाले आहे. म्हणून नगरकरांना मी एकच विनंती करते, येणाऱ्या 20 तारखेला बुधवारी सकाळी सकाळी पटपट पटपट कामं आवरून जेवढं जास्तीत जास्त मतदान करता येईल तेवढं घड्याळाला मतदान करा. आणि संग्राम भैयांना अतिशय मी तर म्हणते 50 ते 1 लाखाच्या लीडनी त्यांना निवडून आणा, हीच आणि त्यांची खूण आहे घड्याळ घड्याळ घड्याळ. विकास विकास की नैया, अरे विकास की नैया, विकास ना.